नमस्कार मंडळी, Trupti's Daily Recipes या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवतोय झणझणीत अशी वांग्याची भाजी आणि ही रस्सा भाजी बनवतोय बरं का. चला तर मग सुरुवात करूया. मी येथे 4 ते 5 वांगे घेतलेत. त्यानंतर कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घेतलेत. काही खडे मसाले, आलं लसूणची पेस्ट आणि कढीपत्ता हे देखील घेतले. नंतर एका वाटीमध्ये अर्धा छोटा चमचा हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि गरम मसाला हे सर्व अर्धा छोटा चमचा घेतले आणि 1 चमचा घेतले मीठ. मीठ आणि मसाले तुम्ही चवीप्रमाणे घेऊ शकता. पाणी टाकून त्याचं छान असं बॅटर बनवून घेतलेलं आहे. त्यानंतर कढईमध्ये 2 ते 3 चमचे घेतले मी तेल. त्यामध्ये जिरं मोहरी टाकून घ्यायचं आहे. जिरं मोहरी थोडी तडतडली की मग त्यामध्ये खडे मसाले टाकायचे. मी इथे तेजपान, चक्रफूल वगैरे वापरलेलं आहे. त्यानंतर मग यामध्ये मी टाकून घेते कांदा. कांदा मी छान असा बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता छान असा तडतडला पाहिजे आणि त्यानंतर आलं लसूणची पेस्ट टाकून मस्तपैकी हे सगळं परतवून घ्यायचं आहे. कांदा लालसर सोनेरी रंगाचा होईपर्यंत एकदम छान आपण परतवून घेणार आहोत. कांदा जळायला नको. आता यानंतर आपण टाकून घेतोय टोमॅटो. टोमॅटो देखील आपण मिक्स करून घेऊयात. आता मी यामध्ये किंचित मीठ टाकून घेते, कारण मीठ टाकलं तर टोमॅटो लवकर शिजतो, त्यामुळे मी मीठ टाकून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता येथे सर्व व्यवस्थित परतलं गेलं आहे. आता आपण जे वाटण बनवलं होतं मसाल्यांचं ते यामध्ये टाकून घेतलं आहे. छान तेल सुटेपर्यंत हे सर्व आपल्याला आता परतवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांमध्ये व्यवस्थित परतून होते हे सगळं. तुम्ही बघू शकता मसाल्याला छान तेल सुटले. आता यामध्ये आपण टाकून घेतोय वांगे. वांगे मी उभे उभे असे कट करून घेतलेले आहेत, त्यामुळे लवकर शिजतात वांगे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता छान रंग येतोय भाजीला. आपण फार काही मसाले वापरलेले नाही आहेत, थोडे थोडेच मसाले वापरलेत सर्व. आता झाकण ठेवून 1 ते 2 मिनटं थोडी वाफ काढून घ्यायची भाजीची. भाजी मिक्स केल्यानंतर लगेचच त्यामध्ये पाणी नाही टाकायचं आहे, अगोदर थोडी वाफ काढून घेते मी. त्यामुळे होतं काय, जास्त छान चव येते भाजीला. इथे मी गरम पाणी टाकते आता भाजीमध्ये. एकदा हे मिक्स करून घेऊयात. आता हे वांगे शिजतील तेवढंच मी पाणी टाकून घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेते आणि झाकण ठेवून मस्त 3 ते 4 मिनिट ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत. एखाद वेळा चेक करून घ्यायचं आहे भाजी शिजली का ते. तुम्ही बघू शकता भाजीला अगदी तेल सुटलं आहे, अशी छान परतली आपली भाजी. वांगे देखील मस्त शिजलेत. आता हे छान आपण स्मॅश करून घेऊयात. थोडी घोटून घ्यायची आपल्याला भाजी, त्यामुळे होतं काय की मसाले आणि वांगे हे छान मिक्स होतात, त्यामुळे छान चव येते भाजीला.
नाहीतर मग वांग्याच्या फोडी एकीकडे आणि पाणी एकीकडे असं झालं की ती भाजी तेवढी फारशी छान लागत नाही. आता तुम्हाला हवं तेवढ्या कन्सिस्टन्सीचं तुम्ही पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला भाजीची कन्सिस्टन्सी किती पाहिजे त्यानुसार. आता यावर भरभरून असा कोथिंबीर टाकून घेते मी आणि एकदा पुन्हा भाजी मिक्स करून घेऊयात. आता ही भाजी अशीच आपल्याला 1 ते 2 मिनटं उकळवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता भाजी छान उकळलेली आहे. आता आपली भाजी मस्तपैकी तयार झालेली आहे. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली ही वांग्याची रस्सा भाजी आहे. भाताबरोबर, भाकरीबरोबर, इव्हन पोळीबरोबर देखील खाण्यासाठी एकदम मस्त रेसिपी आहे. आता एका प्लेटमध्ये ही भाजी आपण काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता खूप मस्त दिसते भाजी, चवीला तर अतिशय उत्तम लागते. थोडासा कोथिंबीर टाकून घेते वरतून. बघा किती छान दिसते ना भाजी, चवीलाही छान आहे. तुम्ही अशा पद्धतीने ही वांग्याची भाजी नक्की बनवून बघा. चला तर मग या जेवायला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मला कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ते, आणि चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल खूप खूप आभार. चला तर मग लवकरच भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.